नमस्कार, डी एस मध्ये आपले स्वागत आहे. आता आपण पाहत आहोत मतमोजणीची प्रक्रिया. येवला नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा आता संपली असून काही वेळातच मतमोजणीला सुरुवात होत आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे राजेंद्र लोणारी आणि शिवसेनेचे रुपेश दराडे यांच्यात नगराध्यक्ष पदासाठी चुरशीची लढत पाहायला मिळाली. मतमोजणी केंद्राबाहेरचे वातावरण अत्यंत उत्कंठावर्धक आहे. नियोजन एकूण तेरा प्रभागांसाठी तेरा स्वतंत्र टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे, ज्यामुळे निकाल वेगाने हाती येतील. सुरक्षा व्यवस्था, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सकाळपासूनच केंद्राबाहेर पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कार्यकर्त्यांची गर्दी, आपल्या लाडक्या उमेदवाराचे भवितव्य जाणून घेण्यासाठी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी केंद्राबाहेर मोठी गर्दी केली असून परिसरात कमालीचा उत्साह दिसत आहे. थोड्याच वेळात मतमोजणीला सुरुवात होऊन पहिल्या फेरीचे कल हाती येतील. डीएस मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
चला, बाजूला बाजूला.
चला, जागा दे. पेटीच नाही ना लागणार पेटी.